नमस्कार, मी सोनाली, सोनाली फॅशन डिझायनरमध्ये आपलं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोप्या पद्धतीने puff sleeves कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मी इथे विदाऊट अस्तरची Sleeves असल्यामुळे बाहीची उंची प्लस 1.5 इंच एवढं माप टाकलेलं आहे. तर इथे बाहीची उंची 9 इंच आहे, तर मी इथे 10.5वरती मार्क करते या पद्धतीने आणि आपण इथे एक सरळ रेष मारून घ्यायची. आता इथे आपल्याला वरतून मुंड्याचं माप टाकण्यासाठी वरतून 3.5 इंचावरती खाली माप टाकायचे आणि इथे चेस्टचा चौथा भाग मायनस अर्धा इंच घ्यायचे, म्हणून मी इथे 7.5 इंचावरती घेतले. 8 इंच चेस्टचा चौथा भाग येतो आणि 7.5वरती मार्क केलं आणि वर समोर 1.5 इंचाची मार्जिनसाठी मार्क केला. आता खालच्या बाजूने आपल्याला इथे दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर जेवढा असेल त्याचा हाफ करायचं आणि दंडघेराचं माप टाकायचं आणि पुढे आपल्याला 1.5 इंचाची मार्जिन ठेवायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला अशा मार्जिन लाईन जोडून घ्यायच्या. आता आपल्याला इथे माप पफसाठी 5 इंचावरती वरती घ्यायचं, 5 इंच, आणि ह्या बाजूने सुद्धा असं 5 इंच वरती घ्यायचं आणि या पद्धतीने एक लाईन आखून घ्यायची. आता इथे आपल्याला सेंटर काढायचं आहे, त्यामुळे आपल्याला पद्धतीने आपण सेंटर काढून घ्यायचं आहे आणि इथे 2 इंच घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे.
या
आता इथे आपण फ्रंटचं पण माप टाकून घ्यायचं आहे. इथे आतल्या बाजूने अर्धा इंच घेऊन आपल्याला या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आता आपण हे कटिंग करून घेऊ. व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. आता आपण इथे जेवढं पफ स्लीव्जला वरती मार्क केलेलं आहे तिथे आपल्याला कट्स मारून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्या तिथे प्लेट्स टाकण्यासाठी एक सोपं पडतं. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने कट्स मारून घ्यायचे आणि ते जे फ्रंटचं आपण मार्क केलं होतं ते आपण कट करून घ्यायचं.
आता इथे आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स घ्यायच्यात आणि ते स्टिच करून घ्यायचं आहे. अशा 5 ते 6 प्लेट्स आपल्याला नॉर्मली घेता येतील इथे. आणि त्या अगोदर आपण खालच्या बाजूने आपण 1.5 इंचाचं फोल्ड घेणार आहोत. ही विदाऊट अस्तर Sleeves असल्यामुळे आपल्याला खाली 1.5 इंच जे आपण एक्स्ट्रा ठेवलं त्यातलं 1.25 इंच आपण इथं खाली फोल्ड करणार आहोत. त्यामुळे मी इथे 1.25 इंचावरती मार्क करून घेतले आणि इथे असं थोडं 0.75 इंच अगोदर दुमडून मग नंतर बाकीचं दुमडून घ्यायचं. आणि इथे आता मी मशीनवर सांगते की टिप कशी मारायची. या पद्धतीनं आधी खालचं आपण फोल्ड करून घेऊ. या पद्धतीने फोल्ड आणि इथे आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे, जेणेकरून इथे आपल्याला ही जी टीप टाकलेली आहे आपण ती नंतर आपल्याला काढून टाकायची आहे आणि यावरती हात शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग एकदम चांगली दिसते. या पद्धतीने आता आपण इथे वरती आपण प्लेट्स कशा टाकायच्या ते पाहूया. आपल्याला मी जे कट्स घेतले होते त्या कट्सच्या पासून आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. तर नॉर्मली इथे 5 ते 6 प्लेट्स आरामशीर होऊन जातात. त्यामुळे इथे आणि व्यवस्थित हळूहळू अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या घ्यायच्या प्लेट्स. प्लेट्सचं तोंड विरुद्ध बाजूने घ्यायचे, जिथे आपण कट्स मारले होते त्या बाजूने टाकायचे. आणि आता जी आपण सेंटरला एक नॉच दिला होता तिथून आपल्याला परत उलट्या साईडने बाकीच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. या बाजूच्या इकडे तोंड करून विरुद्ध दिशेला आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या या पद्धतीने. हे बघा, एकदम परफेक्ट असा पफ्स तयार झालेला आहे. आता आपण फिटिंगची मार्क करून घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. Thank you.